नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे, पूजा खेडकर नावाची IAS अधिकारी होती, त्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देऊन सगळ्यांना अचंबित केलं आहे. त्याचप्रमाणे माननीय बच्चूभाऊ कडू, दिव्यांगाचे दैवत, दिव्यांग मंत्रालय यांचे अध्यक्ष, यांनी एक मोहीम काढली होती की बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मोहीम. त्याच मोहिमेमध्ये आता तब्बल 359 अधिकारी हे रडारवर आलेले आहेत. त्याबद्दलच ही माहिती आहे. बघू शकता तुम्ही, IAS पूजा खेडकर सारखे 359 अधिकारी रडारवर आहे. ट्रेनी IAS पूजा खेडकर प्रकरणानंतर बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे 359 अधिकारी सेवेत असल्याची संशय व्यक्त केला जात आहे. यामध्ये 2 IAS अधिकारी, 8 तहसीलदार असे एकूण 359 अधिकारी कर्मचारी चौकशीच्या रडारवर आहेत. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र संशय आहे. या सर्वांच्या दिव्यांगत्वाचा फेरतपासणी आदेश आयुक्तांनी दिले आहे. NDTVच्या हाती ही संपूर्ण यादी लागली आहे. दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण विभागाकडे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असल्याच्या संशयावरून 359 शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची यादी सादर केली आहे. राज्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे अनेक नोकरी मिळाल्याच्या तक्रारी केल्या जात होत्या. या तक्रारी योग्य चौकशी न होता केवळ कागदोपत्राचा खेळ केला जात होता. दिव्यांग कल्याण मंत्रालय अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांनी 19 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध मोहीम अभियान राबवले होते. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये 2 IAS अधिकारी, 8 तहसीलदार, 4 कृषी अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, 1 कृषी उपसंचालक, 1 सहाय्यक कर आयुक्तालय, 1 उपशिक्षणाधिकारी, 1 जिल्हा अधिकारी, 1 मुख्याध्यापक यांसह इतर अधिकारी आणि कर्मचारी समावेश आहे. बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण आयुक्ताकडे पत्र पाठवून या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नावाची यादी सादर केलेली असून त्यांच्या दिव्यांगाची 15 दिवसात फेरतपासणी होणार आहे. ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिव्यांग प्रमाणपत्र बोगस आढळून आले त्यांच्यावर तसेच प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना पत्र पाठवले आहे. यामध्ये सदर अधिकारी आणि कर्मचारी यादी सादर केली आहे. आपल्या जिल्ह्यात कार्यरत दिव्यांग उमेदवाराचा दिव्यांगत्वाची फेरतपासणी नियुक्ती प्राधिकारी यांच्यामार्फत करून घेण्याची सूचना दिली आहे. स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून चौकशी हालायची सुरू केली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तबल 359 अधिकारी हे दिव्यांग नसताना त्यांनी पूर्ण दिव्यांगाचा लाभ घेतला आहे आणि खरी दिव्यांग ही काहीच करू शकत नाही. पण माननीय बच्चूभाऊ कडू, अपंगाचे दैवत, यांनी एक दिव्यांगासाठी बोगस दिव्यांग अभियान हे चालू केले आणि यामध्ये तबल 359 अधिकारी आपल्या रडारवर सापडले आहे. आणि याच माहितीनुसार माननीय बच्चूभाऊ कडू हे आता त्यांच्यावर कारवाई करणार आणि दिव्यांग कल्याण हे पण त्यांच्यावर कारवाई करणार. आणि मित्रांनो, तुम्हाला जे PDF 359 अधिकाऱ्याचे PDF पण आहे माझ्याकडे, ते पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.